Gaming addiction हा अतिशय गंभीर विषय आहे आणि पुण्यात जी आत्ता घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी, धक्कादायक आणि हादरवून टाकणारी होती. Gaming addiction हे आता आजार म्हणून आयडेंटिफाय झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ट्रिगर्स असतात. म्हणजे कुठल्याही Gaming प्लॅटफॉर्मचं तुम्ही बघितलात तर त्याच्यामध्ये ट्रिगर्स असतात जेणेकरून खेळणारा व्यक्ती पुन्हा पुन्हा गेम खेळण्यासाठी यावा किंवा त्यानं पुन्हा पुन्हा त्या प्लॅटफॉर्मवर यावं, याच्यासाठी डिझाईनमध्येच काही अडिक्टिव्ह एलिमेंट असतात. ट्रिगर्स कसे असतात? अगदी म्हणजे साधं सांगायचं झालं तर कॉम्पिटिशन हा एक ट्रिगर आहे. आपण स रोल प्ले म्हणजे जे रोल प्ले गेम्स असतात त्याच्यातले कॅरेक्टर्स हे एक ट्रिगर असतं, किंवा आपण जे खऱ्या आयुष्यात नाही आहोत ते आपल्याला गेमिंगमध्ये अचीव करता येतं, हा एक ट्रिगर असतो. असे अनेक ट्रिगर आपल्याला गेमिंगच्या एकूण प्रकारांमध्ये बघायला मिळतात आणि ह्या ट्रिगर्समुळे अनेकदा हे गेम ॲडिक्शनमध्ये त्याचं व्यसन लागण्यामध्ये मुलांच्या बाबतीत घटना घडू शकतात व्यसन लागण्याच्या. याच्यामुळे ह्या डिझाईनमुळे अनेकदा Gaming प्लॅटफॉर्म्सचं व्यसन हे मुलांना लागू शकतं. ते ॲडिक्टिव्ह आहे हे आता जगभर मान्य झालेलं आहे. याच्यातनं बाहेर पडण्याचे पर्याय काय किंवा उपाय काय, तर मला गेली अनेक वर्षाच्या कामांमध्ये असं वाटतं की लहान वयामध्ये कुठलेच Gaming प्लॅटफॉर्म हे मुलांना देता कामा नयेत. म्हणजे अगदी ते चित्र रंगवण्याचे असतील, बाहुलीला वेगवेगळ्या वेशभूषा करा अशा पद्धतीचे असतील, किंवा अगदी छोटे मोठे वॉर गेम्स असतील, कुठल्याही प्रकारचं Gaming प्लॅटफॉर्म हे मुलांना देणं लहान वयामध्ये हे धोकादायक असतं, कारण त्याचं त्याची सवय आणि सवयीचं व्यसन हे फार चटकन लागण्याच्या शक्यता असतात. त्याच्यामुळे एक तर मुलांना हे देऊ नये. दुसरं म्हणजे मुलांशी याविषयी पालकांचा संवाद हा नेहमीच खूप उपयोगी ठरतो, इफेक्टिव्ह ठरतो. त्यामुळे पालकांनी मुलांशी सतत सायबर स्पेसबद्दल वेगवेगळ्या संदर्भात बोलत राहणं, त्यांना जागरूक करणं, Gaming प्लॅटफॉर्म्सविषयीची माहिती देणं, त्यातले ट्रिगर्स काय असतात, काय पद्धतीने हे प्लॅटफॉर्म्स तुम्हाला खिळवून ठेवतात, ह्या सगळ्या गोष्टी मुलांना माहीत असतील तर मुलं सजग वापराकडे प्रवास करू शकतात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला इथे आवर्जून सांगावीशी वाटते ती म्हणजे आपलं मूल जर Gaming करत असेल, वरचेवर गेम्स खेळत असेल आणि त्याच्या वर्तणुकीमध्ये जर काही बदल आपल्याला जाणवले, उदाहरणार्थ आयसोलेशन वाढलं, स्वतःच्या खोलीत स्वतःला डांबून ठेवणं, बाहेरच न येणं, तासनतास खोलीमध्येच बसून राहणं आणि गेम्स खेळणं, किंवा भुकेवर परिणाम होणं, जेव न जेवणं किंवा वेळेचं भान जाणं, रात्री उशिरापर्यंत Gaming करत राहणं, असे कुठलेही बदल जे वर्तणुकीचे बदल आहेत, हे बदल जर आपल्याला जाणवत असतील किंवा मुलांची काही वेळेला चिडचिड वाढते, त्यांचा राग वाढतो, त्यांना असं म्हटलं की तू आता गेम्स खेळू नकोस, Gaming करू नकोस, तर त्यांना आवडत नाही, ते चिडतात, रागावतात. अशा पद्धतीचे कुठलेही बदल आपल्याला जर आपल्या मुलांमध्ये दिसत असतील तर तो एक मोठा रेड अलर्ट आहे. आणि अशा वेळेला संकोचून जाण्यात अर्थ नाही, संकोच मानण्यातही अर्थ नाही. त्यापेक्षा वेळीच मदत घेणं, मग त्या मुलाशी बोलणं असेल, गरज पडली तर समुपदेशक असतात, स मानसोपचार तज्ज्ञ असतात, यांची मदत घेणं हे खूप गरजेचं असतं. कारण जेव्हा आपलं मूल गेमिंगच्या डिपेंडन्सीमध्ये किंवा ॲडिक्शनमध्ये आहे असं आपल्याला वाटतं, तोच क्षण महत्त्वाचा आहे आणि तिथे इम लगेच तातडीने मदत घेतली तर आपण आपल्या मुलांना अधिक गेमिंगच्या विळख्यामध्ये जाण्यापासून आणि ॲडिक्शनमध्ये अडकण्यापासून वाचवू शकतो. अनेकदा माझ्या असं लक्षात येतं की पालकांमध्ये हा ॲक्सेप्टन्स नसतो की आपल्या मुलाला गेमिंगचं addiction आहे किंवा आपलं मूल हे इंटरनेट डिपेंडंट आहे, हे पालकांना अनेकदा मान्य करायचं नसतं आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठीची जी मदत घेणं अपेक्षित असतं ही मदत अनेकदा पालक घेत नाहीत किंवा तिथपर्यंत पालक जाऊन पोचत नाहीत. सो मला असं वाटतं की अशी कुठलीही लक्षणं आपल्या मुलांमध्ये दिसली तर तातडीने मदत घेणं गरजेचं आहे. ती मदत घ्या, मुलांशी गेमिंगबद्दल बोला, त्यांना सांगा, संवाद साधा. आणि अगदी जी लहान मुलं आहेत, म्हणजे तेरा वर्षाच्या खालची जी मुलं आहेत, त्यांना Gaming दिलं नाही तरी चालतं. म्हणजे Gaming त्यांच्या आयुष्यात नसेल तर तसा काही फारसा फरक पडत नाही, त्यांच्या प्रगतीमध्ये काहीही फरक पडत नाही. त्यामुळे Gaming प्लॅटफॉर्म मुलांना कधी इंट्रोड्यूस करावे त्याच्याबद्दलही थोडंसं जागरूक होणं आवश्यक आहे. मी कामाच्या निमित्ताने फिरताना मला हे अनेकदा जाणवतं की अगदी सहा आणि सात वर्षाची मुलंसुद्धा बऱ्यापैकी गेमिंगमध्ये असतात. ते वय Gaming करण्याचं नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी थोडीशी काळजी घेऊया, मुलांशी बोलूया, संवाद साधूया. धन्यवाद.